Latur शहरामध्ये मात्र यंदा मूग आणि उडदासह अनेक पिकांना अतिवृष्टीचा फटका बसला. सततच्या पावसाने ऐन काढणी काढणीला आलेले मूग आणि उडीद पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. परिणामी लातूरच्या आडत बाजारामध्ये मात्र मुगाची आवक घटल्याने दरात मात्र मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. सोमवारी लातूरच्या बाजार समितीमध्ये मुगाची कमाल दर आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल तर सर्वसाधारण दर हा सात हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल एवढा होता. तर उडदाचा कमाल दर सहा हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर हा सहा हजार रुपये प्रति क्विंटल एवढा होता. मुगाची आवक दोनशे एकवीस क्विंटल तर उडदाची आवक एक हजार तीनशे अठ्ठावन्न क्विंटल एवढी झाली आहे. सततच्या पावसामुळे मात्र काढणीला आलेले उडदाचं आणि मुगाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. काही पाण्यात गेलं तर काही हाताला लागलं, पण भिजलेल्या मूग उडदाची प्रत खालावली असून त्यामुळे कमी प्रतीचा माल बाजारात मोठ्या प्रमाणात असल्याचं व्यापाऱ्यांनी यावेळी सांगितलं आहे.